आषाढ महिना म्हटलं की तो तळणीचा महिना मानला जातो. आषाढ महिन्यामध्ये काहीतरी तळावं अशी प्रथा परंपरा बहुतेक ठिकाणी आपल्याला दिसून येते. कोकणातील बहुतेक भागांमध्ये सुद्धा अशी प्रथा पाळली जाते. म्हणूनच आषाढ महिन्यामध्ये कोकणामध्ये या पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या ताज्या नारळाच्या खुसखुशीत टम्म फुगलेल्या पुऱ्या कशा बनवायच्या हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. विशेष म्हणजे या पुऱ्या आठवडाभर जशाच्या तशा राहतात. या पुऱ्या भरपूर दिवस टिकतात, त्यामुळे तुम्ही चहासोबत संध्याकाळी स्नॅक्स म्हणून खाऊ शकता किंवा मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा एखाद्या प्रवासामध्ये जाणार असाल तर तेव्हासुद्धा नेऊ शकता. नेहमीप्रमाणे साधी सोपी recipe आहे आणि घरच्याच फक्त तीन ते चार साहित्यामध्ये या पुऱ्या तयार होतात. ही पुरी तुम्ही बघू शकता किती मस्त गोल गरगरीत झाली आहे. अजिबात कुठेही तुम्हाला इथे तेलाचा अंश दिसत नसेल. मी हाताला चोळून सुद्धा तुम्हाला दाखवते आणि या पुऱ्या मी तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत तयार झाल्या आहेत. चला तर मग लगेचच पाहूया ह्या इतक्या मस्त खुसखुशीत ओल्या नारळाच्या गोड पुऱ्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. ओल्या नारळाच्या खुसखुशीत पुऱ्या बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला ओला खवलेला नारळ लागणार आहे किंवा तुम्ही किसून सुद्धा वापरू शकता. घरातली कोणती एखादी वाटी किंवा कपाचा वापर करायचा आहे आणि त्याने आपल्याला एक वाटी भरून हा खोवलेला नारळ असा मिक्सरमध्ये घालायचा आहे. आता त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी भरून बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. आता मिक्सरचं झाकण लावायचं आणि पाणी वगैरे काही न घालता या गुळाबरोबर हे खोबरं आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे खोबरं सुद्धा व्यवस्थित बारीक होईल आणि गुळामध्ये जे काही खडे वगैरे असतील तर ते सुद्धा बारीक होण्यास मदत होईल. इथे बघू शकता मिक्सर चालू बंद करून आणि एक दोन वेळा चमच्याने मी फिरवून घेतलेलं हे मिश्रण आणि बारीक करून घेतलं आहे. असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे गूळ खोबऱ्याचं वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे आणि अगदी मी दाखवते एवढंच आपल्याला यामध्ये किंचित मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्यामुळे त्याची चव दुपटीने वाढली जाते. सोबतच आज आपण गोड पुऱ्या करतोय त्यामुळे अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालायची आहे आणि गुळाचा वापर केला असल्यामुळे थोडासा जायफळचा तुकडा यामध्ये मी किसून घालणार आहे. आता ज्या वाटीने आपण खोबरं आणि गूळ मोजून घेतला आहे त्याच वाटीने सुरुवातीला एक वाटी भरून इथे मी गव्हाचं पीठ घालणार आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये जितकं पीठ बसेल तितकं आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. थोडंसं मिक्स करून झालं की इथे मला आणखीन ओलसरपणा वाटत आहे, त्यामुळे अर्धी वाटी भरून आणखीन मी यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं वापरल्यामुळे हे कणिक आहे ते मळताना फार मऊसूत होत नाही, असं घट्टसरपणा येतो. त्यामुळे एखाद दोन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीचं कणिक मळताना जेवढं पाणी वापरतो तेवढं सुद्धा पाणी वापरायचं नाही, फार जास्त पाणी वापरायचं नाही, नाहीतर या पुऱ्या टिकणार नाहीत. लागलंच तरच आपल्याला पाणी वापरायचं आहे, नाहीतर गूळ आणि खोबरं यांच्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पीठ मी व्यवस्थित मळून घेतलं आहे. एखाद दोन चमचे मी फक्त यामध्ये पाण्याचा हात लावला आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून साधारण चार ते पाच मिनिटांसाठी ठेवायचं आहे. जास्त वेळ सुद्धा पीठ ठेवायचं नाही, कारण जितका जास्त वेळ तुम्ही पीठ ठेवत जाल तितकं ते कणिक कोरडं व्हायला लागतं आणि मग त्याच्या पुऱ्या व्यवस्थित बनल्या जाणार नाहीत किंवा फुगल्या जाणार नाहीत. लगेचच पाच मिनिटांनंतर झाकण उघडून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता या गोळ्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. आज मी मोठी पोळी लाटून पुऱ्या करून घेणार आहे. तुम्हाला जर छोटे छोटे लाट्या करायच्या असतील आणि त्याच्या पुऱ्या बनवायच्या असतील तर करू शकता. इथे मी लाटणीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि थोडं पोळीपाटाला किंवा हे बेकिंग शीट आहे त्याला सुद्धा मी थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे आपली पोळी चिकटणार नाही, व्यवस्थित लाटता येईल. पण मी तुम्हाला एक टीप देईन, ती म्हणजे मोठी पोळी लाटूनच त्याच्या पुऱ्या कापून घ्या, कारण हे पीठ घट्ट असतं आणि त्याला तडा जाऊ शकतात. म्हणजे दिवाळीमध्ये आपण कशा शंकरपाळ्याचं पीठ मळतो अगदी त्याप्रमाणे हे पीठ होतं. त्यामुळे शक्यतो मोठी पोळी लाटून घ्यायची आणि त्याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. पोळी लाटताना फार पातळ लाटायची नाही किंवा फार जाड ठेवायची नाही, मध्यम जाडीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता घरातील एखादी वाटी, डब्याचं झाकण किंवा धारदार प्लेट घ्यायची आणि त्याने आपल्याला अशा पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत आणि जे बाजूचं पीठ आहे ते आपल्याला काढून पुन्हा एकदा मळून अशाच पद्धतीने आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुऱ्या करताना चार पाच चार पाच अशाच पुऱ्या करायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या, कारण जेवढा वेळ आपण पीठ ठेवत जाऊ तेवढं ते कोरडं बनत जातं. त्यामुळे दोन चार पुऱ्या करून झाल्या की लगेच ते तळून घ्यायच्या आणि त्यानंतर पीठ मळून पुन्हा पुऱ्या बनवायच्या. एकदाच पुऱ्या बनवून ठेवायच्या नाहीत. पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल मध्यम आचेवर मी गरम करून घेतलं आहे. लहानसा पिठाचा गोळा टाकून बघायचा, असं चटकन वर येतोय इतकं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता पुरी तेलात सोडताना आणखीन एक महत्त्वाची टीप देईन, ती म्हणजे पोलीपाटावरची वरची बाजू आणि ही खालची बाजू, तर खालची बाजू वर येईल आणि वरची बाजू खाली जाईल अशा पद्धतीने पुरी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. या पद्धतीने पुऱ्या तुम्ही तेलामध्ये सोडल्यात तर शंभर टक्के पुऱ्या तुमच्या टम्म फुगल्या जातील. आता गॅसची आच मध्यम किंवा मोठी ठेवायची आहे आणि झाऱ्याने पुरीवर तेल उडवत राहायचं, त्यामुळे अशी मस्त टम्म फुगली जाते पुरी. आणि एका बाजूने सोनेरी रंग आला की दुसऱ्या बाजूने पुरी उलटवून घ्यायची आहे आणि आता मात्र गॅसची आच आपल्याला मंद करायची आहे आणि दुसऱ्या बाजूने खमंग खुसखुशीत होईपर्यंत पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने छान रंग आला, व्यवस्थित खुसखुशीत पुरी झाली की लगेचच तेल निथळवून काढून घ्यायची आहे. या पुऱ्या बरेच दिवस टिकण्यासाठी एकदा पुरी छान फुगून आले की आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. म्हणजे खूप दिवस असाच्या असा फुगलेल्या राहतात, त्या अजिबात नरम पडत नाही किंवा तेल सुटत नाही. अशाच पद्धतीने उरलेल्या पुऱ्यासुद्धा मी तळून घेणार आहे. पोलीपाटावरची वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर ठेवायची आणि पुरी सोडताना गॅसची आच मध्यम किंवा मोठी ठेवायची आणि लगेचच आपल्याला झाऱ्याने या पुरीवर तेल उडवत राहायचं. व्यवस्थित पुरी फुगली जाते. इथे बघू शकता दुसरी पुरीसुद्धा किती मस्त टम्म फुगली गेली आहे. एकदा अशी फुगली गेली की लगेचच गॅसची आच मंद करायची आहे आणि पुरी उलटवून झाली की दोन्ही बाजूने आलटून पालटून सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. इथे बघू शकता दुसरी पुरीसुद्धा किती मस्त सोनेरी रंगावर खमंग खुसखुशीत तयार झाली आहे आणि टम्म फुगली देखील गेली आहे. मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही वापरल्या तर प्रत्येक पुरी अशीच मस्त फुगली जाईल. इथे मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत आणि लगेचच एका ताटामध्ये काढून घेणार आहे. बघू शकता प्रत्येक पुरी किती मस्त फुगली गेली आहे, सुंदर सोनेरी रंग सुद्धा आला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पुऱ्या नक्की करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. सर्व पुऱ्यांमधून तुम्हाला हे दिसून आलं असेल की अजिबात कोणतीही पुरी तेलकट झालेली नाही. इथे मी तुम्हाला हाताला चोळून सुद्धा दाखवते. बघू शकता अजिबात एक तेलाचा अंश सुद्धा पुरीवर शिल्लक राहत नाही. इतक्या मस्त खुसखुशीत गोड पुऱ्या तयार होतात. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. ह्यातली एक पुरी मी तुम्हाला जवळून दाखवते. बघू शकता किती सुंदर टेक्स्चर आला आहे आणि तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता आवाजावरून तुम्हाला कळलं असेल किती खुसखुशीत या पुऱ्या तयार झाल्या आहेत. प्रत्येक पुरीला असे पदर सुटले जातात. पापुद्रा बघू शकता किती पातळ सुटला आहे. फक्त आपण मोजकेच साहित्य वापरून गूळ, खोबरं आणि गव्हाचं पीठ एवढेच साहित्य वापरून आपण पुरी तयार केली आणि इतकी मस्त तयार होते की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. विशेष म्हणजे संध्याकाळच्या चहाच्या सोबत ही पुरी खाऊन बघा, तुम्हाला अतिशय आवडेल. लहान मुलांना सुद्धा या खुसखुशीत पुऱ्या खूप आवडतील. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन recipeसह. धन्यवाद.